राम राम शेतकरी मंडळींनो, आपण बघत आहात आपला चिंचेचा जो प्रोजेक्ट आपण पैठण तालुका जिल्हा औरंगाबाद येथे केलेला होता. अगोदरही याचे व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती बघितले असतील. इथे आंतरपीक म्हणून आपण तूर हे पीक घेतलेलं होतं. आता बऱ्यापैकी शेंगा आपण बघू शकतात की या वाळलेल्या आहेत आणि त्याची सोंगणी करून अशा पद्धतीने इथे इथे लावलेल्या आहेत आणि एक महिनाभरामध्ये पूर्णतः या वावरामधून या तुरी बाहेर पडतील आणि चिंचा पुन्हा पहिल्यासारख्या आपल्याला मशागतीसाठी मोकळ्या होऊन जातील. साधारण वीस फूट बाय वीस फूट अंतरावरती आपण प्रतिष्ठान या जातीच्या चिंचांची लागवड येथे केलेली आहे. सुरुवातीला सव्वीस चिंचांचा हा जो प्रोजेक्ट होता याला आपण शंभर चिंचांपर्यंत नेलेला आहे आणि आपण बघू शकता त्याप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीने चिंचांची वाढ होताना आपल्याला दिसते. आपण या मळ्यामध्ये वेगवेगळ्या जातीच्या चिंचांची लागवड केली आहे. थाई चिंचा असतील किंवा प्रतिष्ठान चिंचांचे पण काही दुसऱ्या व्हरायटी आपण इथे लावलेले आहेत. तर आपण बघू शकता की या पद्धतीनं आपल्या चिंचांची वाढ होताना आपल्याला दिसते. या पद्धतीनं आज एकतीस डिसेंबर रोजी तुरीचं रान बऱ्यापैकी हे मोकळं झालेलं आंतरपीक आपल्याला दिसतं. पाच फुटाच्या अंतराने आपण सरीचं हे अंतर पाच फूट ठेवून मध्ये आंतरपीक घेतलं होतं आणि वीस बाय वीस फूट अंतरावर आपल्या चिंचा असून अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं त्या वाढतानाही आपल्याला दिसतात. या पद्धतीनं आपण बघू शकता. याच मळ्यामध्ये आपल्या चॅनलवरती आपण बघू शकता की या तुरीच्या आंतरपिकामध्ये आपण आंबा लागवड पण या साईडला केलेली आहे. साडेपाचशे आंब्यांचा आपला प्रोजेक्ट इथे आपल्याला दिसतो. तर आपण बघू शकता या पद्धतीने अत्यंत उत्कृष्ट तुरीचं पीक आपल्या शेतात चिंचेमध्ये आंतरपीक म्हणून आपण घेतलेलं आहे आणि भरभरून अशा पद्धतीनं शेंगा इथे आपल्याला लागलेल्या दिसतात. अशा पद्धतीनं तुरीचे चांगले दाणे पण यामध्ये भरलेले आपल्याला दिसतात, बघू शकता. आणि चिंचा पण योग्य पद्धतीने वाढलेले आपल्याला दिसतात. जोपर्यंत चिंचांना चिंचा लागत नाही तोपर्यंत तुम्ही अशा पद्धतीनं आपल्या शेतामध्ये आंतरपीक म्हणून इतर पिकांची पण पीक चांगलं घेऊ शकता. धन्यवाद.